KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सेवानिवृत्तीनिमित्त प्राध्यापकांचा सत्कार निरोप समारंभ संपन्न. मुरूम, तारीख 31. येथील प्रतिभा निकेतन माध्यमिक विद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापकांचा दिनांक 31 वार शुक्रवार रोजी विद्यालय व कर्मचाऱ्यांच्या वतीने यथोचित सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन निरोप देण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य महानंदा रोडगे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून उपप्राचार्य उल्हास गुरगुरे, प्राध्यापक कल्याणराव टोपके, विवेकानंद परसाळगे, माजी मुख्याध्यापक कांत फुलसुरे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते चैतन्यमूर्ती कैलासवासी माधवराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. यावेळी सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक सुधीर अंबर 34 वर्षे सेवा, प्राध्यापक मुरगे SH 32 वर्षे सेवा, प्राध्यापक मुरगे SK 32 वर्षे सेवा देऊन दिनांक 31 मे रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्याबद्दल विद्यालय व प्राध्यापक वर्गाच्या वतीने भरती आहेर, शाल, श्रीफळ, फेटा बांधून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक रमाकांत पाटील, उल्हास गुरगुरे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक करबसप्पा ब्याळे, प्रास्ताविक प्राध्यापक सतीश रामपुरे तर आभार प्राध्यापक अजित सूर्यवंशी यांनी मानले. या प्रसंगी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, प्राध्यापक बबलू अंबर, प्राध्यापक शाळू शिवकुमार स्वामीसह मित्रपरिवार, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.